महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील 11 मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी सुमारे 52.49% मतदान. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील 11 मतदारसंघात आज सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली असून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी सुमारे 52.49% मतदान झाले आहे. चौथ्या टप्प्यातील एकूण 11 लोकसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे: नंदुरबार 60.7%, जळगाव 51.98%, रावेर 55.36%, जालना 58.85%, औरंगाबाद 54.2%, मावळ 46.3%, पुणे 44.90%, शिरूर 43.89%, अहमदनगर 53.27%, शिर्डी 52.27%, बीड 58.21%. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अब्दुल शाफिक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.